नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan चोवीस बाय सात.
नमस्कार, मी प्रदीप कुलकर्णी. आपण पाहत आहात Khandesh Darpan चोवीस बाय सात. आपण आज आलेलो आहे रविवार पेठ येथील क्षेत्र खंडेराव मंदिर देवस्थान सावदा येथे. आणि इथली परंपरा अशी आहे की सालाबादाप्रमाणे इथे बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम असतो आणि तो कार्यक्रम जो आहे तो आज दिलेला आहे. आज चंपाषष्ठी निमित्त हा कार्यक्रम आहे. तरी आपण आता या देवस्थानामध्ये आलेलो आहे. आपण इथे बघू शकता मंदिर आहे आणि इथे खंडेराव महाराजांचं मंदिर आहे. आपण दर्शन घेऊ शकता. आणि इथली जे पूजा आहे ते सावदा येथील संतोष महाराज हे करत असतात. तर आपण आता त्यांच्याशी थोडीशी बातचीत करूया.
नमस्कार.
आपण इथे पूजा वगैरे करतात तर ते थोडंसं त्याच्याबद्दल सांगू शकतात का?
आम्ही दरवर्षी इथे चंपाषष्ठीला सालाबादप्रमाणे उत्सव राहतो. पंचमीला अभिषेक असतो इथे दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणि दुसऱ्या दिवशी षष्ठीला इथे संध्याकाळी आम्ही सूर्योदयाचा टाईम असतो, टाईम सांगतो त्या टायमानुसार इथे भगतबुवा जे आहे <clears throat> Ashok Bhagat आणि राहुल भगत महाराज जे आहे हे बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम असतो यांचा सालाबादप्रमाणे. ही परंपरा चालू आहे आणि अद्ययावत चालू राहणारच आहे. आणि लक्षात असा इथला विषय आहे.
ओके. The तरी किती वर्षापासून ह्या बारा गाड्या ओढल्या जातात?
याला अनादी वर्ष झाले, यांच्या पंधरापासून या बारा गाड्याचा ओढण्याचा कार्यक्रम चालू आहे.
ओके.
हो
मग दरवर्षी पूजा इथली तुम्हीच बघतात का?
हो, फक्त वर्षातून <clears throat> वर्षातून दोनदा मी असतो कार्यक्रमाला.
ओके. वर्षातून दोनदा म्हणजे कोणत्या कोणत्या दिवशी?
आपला पंचमीला आणि षष्ठीला असतो. पंचमीला आदल्या दिवशी आणि षष्ठीला पंचमी जी पंचंपा षष्ठी असते त्या दिवशी असतो सकाळ संध्याकाळी.
ओके. मग दोघी वेळेस बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम असतो का?
एकच वेळ असतो फक्त षष्ठीला, चंपाषष्ठीला संध्याकाळी.
ओके, संध्याकाळी.
हां, सूर्यास्त होतो त्या टायमाला.
ओके ओके, धन्यवाद. तर आपण या मंदिराचं सर्व वैशिष्ट्य पाहून घेतलेलं आहे. तर आता बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तर आपण आता तिकडे जाऊया आणि बारा गाड्या ओढल्या जातानाचा आपण व्हिडिओ बघूया कसा आहे. नमस्कार, आपण आलेलो आहे रविवार पेठ येथे. आपण चंपाषष्ठी निमित्त खंडेराव यात्रा उत्सव पाहतोय आणि त्या यात्रा उत्सवादरम्यान आपल्या इथे आहे बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम. आणि येथील बारा गाड्या ज्या आहे त्या सावदा येथील राहुल वसंत पवार हे भगत आहे. तर हे भगत बारा गाड्या ओढतात आहे. बारा गाड्या ओढण्याच्या अगोदर पूर्ण संपूर्ण बारा गाड्यांना फेऱ्या मारल्या जातात आणि फेऱ्या मारल्यानंतर त्या बारा गाड्या ओढल्या जातात आहे. तर आपण आता संपूर्ण सविस्तर व्हिडिओ पाहणार आहे बारा गाड्या ओढण्याचा. नमस्कार.
आपण आता बघत आहे की फेऱ्या संपूर्ण पूर्ण होत आहे आणि हे बघा, ही अ, त्यांनी अ, कोंबडी ही बळी देत आहे. हा, तर ही बैलगाड्याच्या पहिल्या चाकाखाली ठेवली जाते. आपण पाहू शकता संपूर्ण फेऱ्या या पूर्ण होतात आहे. नमस्कार, आपण यात्रेमध्ये फिरत तर आहेच, पण यात्रेमध्ये आपल्याला सावदा नगरीचे माजी उपनगराध्यक्ष श्री चंद्रशेखर शिवराम पाटील सर हे भेटलेले आहे. आपण त्यांच्याशी दोन गोष्टी करू आणि त्यांच्याबद्दल जाणून घेऊ की त्यांच्या प्रतिक्रिया यात्रेबद्दल काय आहेत. सर नमस्कार.
सावदा आज चंपाषष्ठी निमित्तानं आपल्या सावद्याची ही मो- फार मोठी यात्रा असते. या ठिकाणी दरवर्षी बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम होत असतो. हे बारा गाड्या ओढण्यासाठी बघण्यासाठी संपूर्ण गावामधून स्त्रिया व पुरुष या ठिकाणी जमत असतात. बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम संपल्यानंतर खंडेराववाडी खंडेराववाडीमध्ये भगवंताचं दर्शन घेण्यासाठी फार मोठी गर्दी होत असते. या ठिकाणी खंडेराववाडीमध्ये जे काही दैवत आहे ते दैवत जागृत दैवत आहे. या मूर्तीची खूप आख्यायिका आहे की ही मूर्ती जेजुरीवरून सर्व सर्वात प्रथम बैलगाडीवरती आणली होती. त्यानंतर ही ह्या ठिकाणी कुठलीही व्यक्ती दर्शनासाठी जर आली आणि त्यांनी आपल्या मनातल्या इच्छा जर त्या मूर्तीसमोर मांडल्या श्रद्धेने, तर त्यांची संपूर्ण इच्छा पूर्ण होत असते. अशी ह्या आज आपल्या सावद्याची खंडेराव महाराजांची यात्रा खूप प्रसिद्ध आहे. आणि ही यात्रा संपल्यानंतर ह्या यात्रेमध्ये प्रसिद्ध अशा जिलेबी, भजी, त्याच्यानंतर रेवड्या ह्या खरेदी करण्यासाठी खूपच गर्दी होत असते. आज आम्ही आमच्या मित्रांसोबत ह्या ठिकाणी यात्रा बघण्यासाठी आलेलो आहोत आणि सर्वांनी यात्रेचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.